म्हणजे ज्यावेळी मी सतरा बंद लढतो आहे ते आमच्याकडे अशी माहिती मिळत आहे की जे उमेदवार आहेत ते मागच्या वेळीसुद्धा उभे राहिलेले होते चार लोकांवर आणि त्यांनी टी व्ही फ्रीज वाटून काहीतरी काही ठिकाणी हे केलं होतं आणि आपला प्रचार केला होता तशीच आम्हाला एक वृत्त मिळालेलं आहे की मतदारांना त्यांनी लॅपटॉप मोबाईल अशा पद्धतीचं वाटप केलेलं आहे काही मतदारांना आणि काही वाटप मतदारांना ते करणार नाही त्यामुळे अशा पद्धतीच्या भूलतापांना मतदार बळी पडणार आहे का कमधुमी बळी पडणार आहे का हे खरं म्हणजे सांगायची गोष्ट आहे ह्या मतदार हे मतदार आमचे हे स्वयंभू रवानाथ आणि भास्ंदरबाबांचे भूमीमधले कणकोलीकर आहेत आणि ते अशा आमिषांना बळी पडणार नाही आणि असं त्या ज्या ठिकाणी आधीच्या वॉर्डमध्ये ते होते त्यावेळी त्यांनी तिथे पण टी फ्रीज वाढले आणि नंतर तो तोंड दाखवायला तिथे आले नाही त्याच पद्धतीने कनक नगरवासियांचे सुद्धा भूलतापांना ते भूल येत आहेत आणि त्या पद्धतीने ते काम तिथे करत आहेत आणि अशा पद्धतीने काम करण्याचं लोक जनतेने निर्णय घेतला पाहिजे की अशा आम्ही जिला बळी पडणार आहेत का आज खरं म्हणजे पैशाचा बाजार करण्याचा प्रकार चालू आहे आणि तो बाजार हे त्यांनी ह्या शहरामध्ये केलेला आहे म्हणजे जे आम्ही भ्रष्ट भ्रष्ट पहिल्यापासून आम्ही म्हणत होतो तो भ्रष्टाचार ह्या नगरपंचायतमध्ये केलेला आहे आणि पैसे कमवले ते आता बाहेर काढत आहेत आता बाहेर काढत आहेत ते पैसे त्यामुळे ह्या भ्रष्ट लोकांना मी निवडून देणार आहेत कंट्रोलीच्या जनतेने खरं म्हणजे ठरवलं पाहिजे खूप आमिष येतील आता खूप आमिष येतील त्यांच्या पायाखालची वाळू सरकले खूप आमिष येतील त्यांना जनतेला येतील पण जनतेने ठरवायचं आहे की चांगल्या प्रकारचे उमेदवार सामाजिक कार्य करणारे उमेदवार तुम्ही निवडून आहे की असे काही वाटणारे लॅपटॉप वाटणारे उमेदवार तुम्ही निवडून देणार आहात अशा पद्धतीचा निर्णय आपण घेतला पाहिजे मी कोणावर टीका करत नाही पण जनतेच जनतेची सेवा करण्यासाठी आम्ही इथे सण सगळेजण उभं आहोत आणि त्या जनतेच्या सेवा करण्यासाठीच आम्ही पुढे राहू आणि राहणार खरं म्हणजे त्यांच्या प्रचारासाठी त्या ठिकाणी भगवा झेंडा हातात घेऊन फिरणारे नितेश आणि सगळ्या महाराष्ट्रात फिरतात पण त्या ठिकाणी हिरवा झेंडा घेऊन गेले होते का काय हा भ्रष्टाचारा म्हणजे उपस्थित होतो अशासाठी गेले म्हणजे जो काय आपला आपल्या स्वार्थासाठी राजकारण करायचं आणि बाकीचं बाजूला ठेवून फक्त आणि फक्त स्वार्गी आता त्यांनी म्हटलं एका एका ठिकाणी म्हणतात मला मुस्लिमांचं एकही मत पडलेलं नाही या मतदारसंघामध्ये आणि त्या ठिकाणी जाऊन मात्र राजकारण वेगळं करायचं हवाजन झेंडा घेऊन फिरणारे आता हिरवाजन झेंडा घेऊन फिरणार आहेत का हा प्रश्न मला त्यांना विचारायचं आहे आणि ह्या प्रकारची भूलजापांना बाई पडणार नाही यांचा बाजार उठलेला आहे त्यामुळे पैशाचा बाजार करून सुद्धा काही फरक पडणार नाही जनतेवरती कणकवलीकरांनी हे समजून जावं किती भ्रष्टाचार केला आहे किती मतदारांमध्ये रेट काढला आहे हा लोकांना माहिती झालेला आहे त्यामुळे किती भ्रष्टाचार केला आहे हा पुढे येणार आहे हेच पैसे वाटून परत एकदा पैसे कमवण्याचा यांचा डाव आहे त्यामुळे हा उजळून लावायचा डाव उजळून लावला पाहिजे आम्हाला जे नारळचिन्ह आता मिळालं आहे ते प्रतीक नारळाचं देवाचं प्रतीक आहे नारळ आणि तो नारळ आम्ही घराघरात पोचू आणि आम्हाला विश्वास आहे की ह्या ह्या नाराला भरभरून लोकमत देतील या भूमीमध्ये दे, या स्वयंपूर रवनाथाच्या भूमीमध्ये भरपूर मत देतील असा आम्हाला विश्वास है। आहे आणि ह्यांचा बाजार उठवतील या सत्ताधाऱ्यांचा या पैशाचा भ्रष्टाचाराचा बाजार उठवतील हा विभागाचं पथक या ठिकाणी आम्ही तक्रार केलेली होती आम्ही तोंडी तक्रार या निवडणूक आयोगाकडे केलेली आहे त्यांनी चाचपणी करावी कालही पथक त्या ठिकाणी जाऊन आलेलं आहे आणि अजूनही पथक त्यांनी म्हणजे आम्हाला पथकावरती पण शंका आहे की त्यांनी ते बघावं नीट की काय वाटत आहेत कोण काय करतायत आम्ही देत आहेत मतदारांना भुलवण्याचा प्रयत्न करतायत कोण आहे हा आमच्यासाठी कोण प्रश्न आहे कोण समाजचा उमेदवार आहे कोण प्रश्न आहे पण हे असं जर होत असेल तर मात्र ही जनतेला फसवत आहेत हे पाच वर्ष आता तिथे तोंड दाखवायला जाणार नाहीत परत आता काहीतरी वाटतील आणि नंतर परत तोंड दाखवला जाणार नाहीत अशी यांची भूमिका आहे त्यामुळे सगळ्यांनी सावधान राहावं कणवली कणकवलीकरांनी सावधान राहावं यासाठी मी सगळ्यांना विनंती करतोय कणकवलीकरांना की ह्या भूलतापांपासून सावधान राहा आणि भरघो भरघोस मतदान शहर विकासाकडे लगा